नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या top 10 बातम्या. मराठा आरक्षणावरून मराठा क्रांती ठोक मोर्चानं मंगळवारी आक्रमक भूमिका घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर आंदोलन केले. यानंतर मराठा आरक्षणाचे नेते रमेश केरे पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेत निवेदन दिले. यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. उद्धव ठाकरे म्हणाले की मराठा आरक्षण देण्याचा अधिकार राज्याला नाही, हा अधिकार केंद्राचा आहे. याची मर्यादा केंद्र सरकारने वाढवली पाहिजे. मी माझे खासदार द्यायला तयार आहे. सर्वांनी मिळून केंद्राकडे जाऊया, मोदींकडे जाऊया. जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य आहे, त्या निर्णयाला आमचा पाठिंबा आहे. मराठा आंदोलकांनी मातोश्री बाहेर आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत भूमिका स्पष्ट करा अशी मागणी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली होती. तसेच त्यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी मराठा आंदोलकांशी संवाद साधला. तसेच आरक्षणावरच सरकार जी भूमिका घेईल त्याला पाठिंबा असेल असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली. तर मातोश्री बाहेर आंदोलन करणारे रमेश केरे पाटील भाजपचा माणूस असल्याचा आरोप दानवेंनी केलाय. राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण भाजपच्या चित्रा वाघ यांच्यातील भांडण आता विकोपाला गेल्याचं दिसतंय. चित्रा वाघ यांनी आपल्या सुनेला भडकावलं आणि आपल्यावर आरोप करायला लावले असं सांगत विद्या चव्हाण यांनी चित्रा वाघ यांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली. तसेच आपल्याला बदनाम करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी चित्रा वाघ यांना ही कामगिरी दिली असल्याचं सांगत त्याचीही एक ऑडिओ क्लिप त्यांनी ऐकवली. विद्या चव्हाण यांनी जी ऑडिओ क्लिप ऐकवली त्यामध्ये चित्रा वाघ या विद्या चव्हाण यांच्या सुनेशी बोलताना ऐकू येत आहे. देशात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीची सरशी झाली, तर राज्यातील विधान परिषद निवडणुकीत महायुतीनं बाजी मारली. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील बंडाळीबाबत भाष्य केलं. पक्षातील बंडाळीपूर्वी आपण दिल्लीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्यासाठी कशा प्रकारे गेलो आणि विमान तिकीट कशा प्रकारे बुक केले यावरून त्यांनी माहिती दिली. मात्र अजित पवार वेषांतर करून दिल्लीला गेल्याच्या मुद्द्यावरून खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावर आज तोफ डागली. त्यानंतर राज्यातील वातावरण तापलं असून विरोधकांनी सत्ताधारी पक्षातील भाजपा आणि अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या नाट्यकलेविषयी पत्रकारांना माहिती दिली. अजित पवार किमान 10 ते 12 वेळा दिल्लीतून वेश बदलून आले. फक्त वेश बदलून नाही तर ते बनावट नाव वापरून आले. विष्णुदास भावे यांनी रंगभूमीची स्थापना केली, त्यानंतर हे नवीन बारामतीचे विष्णुदास भावे निर्माण झाले आहेत अशी टीका संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर केली. सोबतच सुप्रिया सुळेंनीही अजित पवारांवर हल्लाबोल केलाय. तुम्ही अमित शहा यांना चोरून भेटत होतात, त्यावेळी तुम्ही महाराष्ट्रात भाजपाच्या विरोधात बोलत होतात आणि दुसरीकडे दिल्लीत त्यांच्याच नेत्यांना भेटत होतात, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राशी गद्दारी केली आहे अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात दोन्ही समाजातील वैचारिक संघर्षाने जनमानसात अस्वस्थता आहे. मराठा आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशी रोखठोक भूमिका घेऊन वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षणाच्या समर्थनार्थ आरक्षण बचाव यात्रा काढली असून लातूरमध्ये भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी आंबेडकरांच्या यात्रेचे स्वागत करून ओबीसी लढ्यात सहभाग नोंदवलाय. नुकतीच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर आणि भाजपच्या नवनिर्वाचित विधान परिषद आमदार पंकजा मुंडे यांची भेट झाली. पंकजा मुंडे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलं असताना रोहित पवारांनी प्रकाश आंबेडकरांना सोबत येण्याचं आवाहन केलंय. भाजप सरकार जातीवादी पक्ष आहे, त्यांच्यामुळे राज्यात अशांतता निर्माण होत असते. असे असताना प्रकाश आंबेडकर हे ज्येष्ठ नेते आहेत. भाजप सारख्या पक्षाला हरवण्यासाठी त्यांनी एकत्रित आलं पाहिजे असे आवाहन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केले आहे. राज्यभर दिव्यांग प्रमाणपत्रावर ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर प्रकरण सुरू असताना नाशिक जिल्हा परिषदेत देखील विविध विभागातील एकूण 60 अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र अर्थात UDID card सादर न केल्यामुळे जिल्हा परिषदेत दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा झाला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या कर्मचाऱ्यांविरोधात प्रशासन कारवाईचा बडगा उगारणार की फक्त नोटिसा देणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. उरणमधील तरुणीच्या हत्याकांड प्रकरणात आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. दाऊदच्या मित्रांनी माहिती दिल्यानंतर यादगीर या गावातून पहाटेच्या सुमारास त्याला ताब्यात घेण्यात आलंय. मयत तरुणी आणि आरोपी यांच्यात मैत्री होती, परंतु गेली 3-4 वर्ष ती त्याच्या संपर्कात नव्हती. त्यातून आरोपीने हत्या केल्याचा संशय आहे. घटनास्थळाच्या जवळपास त्यांचं एकमेकांना भेटायचं ठरलं होतं. यावेळी त्यांच्यात काही कारणावरून वाद झाला असावा असं पोलीस म्हणाले आहेत. akola त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या विरोधात मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा उल्लेख सुपारी बाज असा करणारे अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीही झाली, मात्र पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना रोखल्यामुळे मोठा संघर्ष टळला. दरम्यान या घटनेनंतर आता मनसे आणि अजित पवार गटातील संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. प्रदेशातील अशाच top 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.